hello everyone, तर आजची रेसिपी आहे chakali cheese pav. थोडं काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं, तर चला मी आता इथे रेसिपी दाखवते तुम्हाला. तर इथे मी पाव घेतलेले आहेत. ते पाव आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी असे कट करून घेतले आहेत आणि मी आता त्याला ग्रीन कलरची चटणी लावते आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला मेन्शन केली आहे, त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्या आणि लावा. या चटणीनंतर मी मेयोनीज आणि टोमॅटो केचपचा एक सॉस तयार केला आहे. तो सॉस आता मी परत पावावर लावणार आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला लावायचा आहे. तर मी इथे लावून घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याचे काप, टोमॅटो आणि चकली अशी ठेवून घ्यायची आणि मग तो केलेला सॉस लावला आहे. त्यानंतर परत कांदा, टोमॅटो आणि चीज टाकून घ्यायचं आहे. मग मी इथे पाव बंद करून तो शेकून घेणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे तेल आणि तेलात तो पाव आता शेकून घेणार आहे. तर आपल्याला तो पाव कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने पलटायचा आहे त्याला. मस्तपैकी टोस्ट करून घ्यायचा आहे त्या पावाला कुरकुरीत होईपर्यंत. पाव खायला खूप छान लागतो. असा प्रॉपर आपण त्याला शेकवला ना खूप छान होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा असा पाव शेका. तर आता इथे आपला चीज टाकून घ्यायचा आहे. हे बघा, मी चीज किसून टाकते त्याच्यावरती. तर इथे आपली chakali cheese pav ready झालेला आहे. बघू शकता, इथे मी कट करून घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा किती सुंदर झालेला आहे आणि माझ्या घरी पण सर्वांना आवडला. तुम्ही पण ट्राय करा.